ही आता आपण पाव किलो गवार घेतलेली आहे, ती निवडून घेतलेली आहे व स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 10-12 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, तसेच कोथिंबीर आहे धुवून चिरून घेतलेली आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर हे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल तापल्यावरती आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, तसेच पाव चमचा हिंग घातलेले आहे. कढीपत्त्याची 5-6 पाने आणि ठेचलेला लसूण घालून घेतलेला आहे. तो छान भाजल्यावरती आपण त्यामध्ये गवारची शेंग आहे ती आपण घालून घेणार आहोत व 5 मिनटं आपण ती छान परतून घेणार आहोत. ही छान भाजल्यावरती आपण त्यामध्ये पाव चमचा हळद, तसेच 1.5 चमचा मी मिरची पावडर टाकलेली आहे, तसेच पाव चमचा गरम मसाला, 2 चमचे खोबरे बारीक केलेले, तसेच 3 चमचे आपण त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट करून ते घातलेले आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. आता आपण हा सर्व मसाला आहे तो परतून घेणार आहोत व 2 मिनटं हा आपण छान असा परतून घेतलेला आहे. त्यामुळे मसाला सगळीकडे छान लागून जातो. तसेच आपण चवीनुसार थोडी कोथिंबीर घातलेली आहे व आपण त्यामध्ये आता 1 वाटी पाणी घालून घेतलेले आहे व आपण आता ह्याला 5 मिनटं स्टीम देऊन घेणार आहोत. आता ही 5 ते 7 मिनिटात आपली भाजी तयार होते. आता ही झाकण काढलेलं आहे. ही भाजी बघा पूर्ण छान अशी तयार झालेली आहे. वरून आपण कोथिंबीर घालून गार्निश करून घेतलेलं आहे. चवीला खूप छान लागते. ही आपली गवारीची भाजी तयार आहे.